नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर रक्षाबंधननंतर आता क्लिनिकचं वगैरे रुटीन सुरू झालं आहे आणि तसं माझा आज सुट्टीचा दिवस आहे. आणि मग आज आज घरी पुरणपोळी बनवली होती, कारण उपवास होता चतुर्थी वगैरे. आणि नंतर मला जायचं होतं क आज स्वयंपाक केला पुरणपोळीचा आणि नैवेद्य वगैरे दाखवून घेतलं होतं. देवांना वगैरे नैवेद्य दाखवलं. नंतर माझ्या मैत्रिणीला वगैरे बोलावलं होतं, त्या थोड्या वेळामध्ये येणार होत्या. आज सुट्टी असल्यामुळे मी म्हटलं की काहीतरी बनवूयात पुरणपोळी वगैरे. आणि तसे माझे मिस्टर आत्ता गावाला गेलेत, ते ओंकारेश्वरला वगैरे, महाकालेश्वर जे आहे उज्जैनला तिकडे. तर म्हणून मी एकटीच असल्यामुळे थोडंसं स्वयंपाक बनवून घेतला आणि माझ्या मैत्रिणीला बोलवलं होतं. तर मग आज सुट्टी आहे तर म्हटलं क्लासला जाऊन जाऊन येऊयात, तोपर्यंत नंतर रात्री येऊन जेवण वगैरे करायचं होतं. मग मी आल निघाले होते क्लासला जाण्यासाठी. दुपारी पाऊस होता थोडासा आणि मग निघाले क्लासला. तर माझी तशी बस गेली होती, कारण उशीर झाला घरची कामं वगैरे उरकण्यामध्ये. आणि मी आले होते इथं डांगे चौकात जात होते मी. डांगे चौकातून पुढेच गेल्यानंतर माझा क्लास आहे तिथेच. आणि मग मी निघाले क्लासला जाण्यासाठी. दुपारची वेळ होती पण पाऊस वगैरे सुरू होता, त्यामुळे उशीर झाला होता मला. मग नंतर रिक्षा बघितली आणि रिक्षाने मी निघाले होते क्लासला जाण्यासाठी. पाऊस वगैरे बघा तुम्ही. मग नंतर पुढं पो पोहोचल्यावर इकडे आतमध्ये तर रिक्षा येत नाहीत, त्यामुळे मला पुढं क्लासपर्यंत जाण्यासाठी तसंच चालतच जावं लागतं. म्हणून मी इथे आले आणि मी तुम्हाला दाखवते. थोडंसं चार सव्वा चार वगैरे झाले होते, मला उशीर झाला होता. आणि मग मी तशीच निघाले होते क्लासला जायला. आणि तोपर्यंत क्लास वगैरे मॅम वगैरे आल्या नव्हत्या क्लासमध्ये. म्हटलं तोपर्यंत तुम्हाला दाखवूयात. क्लिनिकला जरी सुट्टी असली तरी घरची कामं वगैरे असतातच. आणि मग घरची कामं करून क्लासला निघण्यासाठी तसा सुट्टीच्या दिवशी कशी आपण घरची वेगवेगळी कामं वगैरे काढत असतो, थोडंसं दररोजचं रुटीन सोडून मग घरचं निवांत काम करायची वेळ असते. म्हणून मी घरातली कामं करत होते आणि त्यामुळे उशीर झाला, म्हणून मी रिक्षानेच आले आज क्ली क्लासला. आणि मग इथे आल्यानंतरसुद्धा पाऊस होता खूप. आणि इथे आल्यावर सगळ्या मुली क्लासमध्ये गेल्या होत्या आणि मी पण माझ्या क्लासजवळ आले. तर क्लासमध्ये मुली वगैरे येऊन बसल्या होत्या. नंतर मग तोपर्यंत मॅम आल्या नव्हत्या. आणि आता सध्या आता सध्या आमचं खूप चांगलं प्रॅक्टिस वगैरे चालू आहे आणि खूप छान प्रकारे क्लासमध्ये सुद्धा शिकवलं जातं. फ्री क्लासेस असूनसुद्धा इथे मॅम सर खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगतात किंवा मॅडम ज्या आम्हाला रोजच्या काही ट्रेनिंगसाठी आहेत त्यासुद्धा खूप चांगली ट्रेनिंग आम्हाला देतात आणि खूप छान पद्धतीने ते क्लासेस शिकवले जातात. तर कुणालाही इथे क्लासेस करायचे असतील फ्री आणि तुमचेसुद्धा नातेवाईक कुणी असतील किंवा तुम्ही असाल स्वतः, तर इथे नक्कीच करू शकता. इथे ना तुम्हाला एज्युकेशनची सुद्धा म्हणजे अट नाही आहे, वयाची अट नाही आहे, काहीच नाही. आणि जिथे राहत असाल तिथेसुद्धा जाण्या येण्यासाठी पुण्यामध्ये बससुद्धा अवेलेबल आहे. तर नक्कीच क्लास जॉईन करा.
मग नंतर मी बसने निघाले होते. क्लासचं जी बस आहे आम्हाला सोडण्यासाठी त्या बसनेच मी निघाले होते घरी जाण्यासाठी. आणि संध्याकाळी तसा पाऊस थोडा कमी होता आणि मग नंतर मी घरी जायला निघाले. म्हटलं आता जाण्यासाठी तशी बस असते आणि सुट्टी असल्यामुळं आज मला क्लिनिकला न जाता घरीच जायचं होतं. म्हटलं जाता जाता थोडंसं काही शॉपिंग वगैरे करूया. सुट्टीच्या दिवशी कसं बाहेरची जी कामं वगैरे आहेत आणि घरचीसुद्धा ती वेळेमध्ये करून घ्यावी लागतात. आठवड्याची एकच सुट्टी असल्यामुळे थोडंसं सगळ्या गोष्टी मॅनेज करावं लागतं. आणि बघा क्लासमध्ये बसला गर्दीसुद्धा थोडीशी होती आणि दररोजच असते, कारण फ्री फ्री आहेत क्लासेस, त्यामुळं खूप सगळ्या मुली क्लास करतात आहे. आणि ही खूप आमच्यासाठी चांगली गोष्ट आहे की पुण्यामध्ये जे आहे लाईफलाईन फाउंडेशन त्या त्यामुळं आम्हाला क्लास करायची संधी मिळाली. आणि म्हणून आम्ही जे जे मॅनेजर सर वगैरे आहेत ते त्यांनासुद्धा खूप thank you म्हणत असतो. आणि नंतर मग आम्हाला मला शॉपिंग करायची होती, मला घ्यायची होती चप्पल, सँडल वगैरे बघायचं होतं, म्हणून मी इथे आले होते. हे जे शॉप आहे ते रहाटणी फाट्यावरून जवळच आहे, थोड्याच अंतरावर. तिथे मी आले होते एका दुकानामध्ये आणि या शॉपमध्ये खूप सगळ्या चप्पल डेली यूजसाठी जे सँडल्स वगैरे असतात, आत्ता पाऊस असल्यामुळे पावसासाठी सुद्धा यूज करायला मला जे चप्पल वगैरे बघत होते मी, सँडल्स जे आहेत ते खूप बघितले व्हरायटी. इथे बघा यांच्याकडे खूप सगळे सँडलचे व्हरायटीज अवेलेबल होते, जे पावसाळ्यामध्ये सुद्धा आपण वापरू शकतो पावसामध्ये, आणि नंतरसुद्धा खूप छान डिझाईन यांच्याकडे खूप अवेलेबल होत्या, म्हणून मी इथे आले होते. आणि इथे प्रत्येक हे जे सँडल्स होते ते अडीचशेपासून तीनशे साडेतीनशे अशा किमतीमध्ये होते, जास्तसुद्धा याचं प्राईज नव्हतं. आणि इथे आल्यानंतर मला खूप सगळे व्हरायटी बघायला मिळाल्या. शूज त्याच्यासोबत आपण जे पाण्यामध्ये वगैरे यूज करू शकतो ते सुद्धा शूज इथे खूप अवेलेबल होते आणि स्नीकर्स वगैरे हे अवेलेबल होते. बघा इथे सुद्धा जे ऑनलाईनसुद्धा आपल्याला बघायला मिळतात आणि ते खूप चांगल्या किमतीमध्ये, त्याची फक्त प्राईज आहे तीनशे रुपये. तर मला तिथे बघितलं मी आणि मला अजून एका शॉपमध्ये जायचं होतं, बाजूलाच अजून एक दोन शॉप होते, मग मी तिथे सुद्धा गेले होते. तर हा आहे रहाटणी फाट्याच्या इथे मी आले आणि बघा वाहनांची सुद्धा खूप गर्दी होती. तर म्हटलं मग तिथूनच जवळ एक शॉप आहे, मग तिथे जाऊयात. मग नंतर पुढे गेल्यावर मी या शॉपमध्ये आले होते. जवळच इथं एक सँडल्स वगैरे इथे खूप छान मिळतात, म्हणून मी इथे सुद्धा म्हटलं बघून घेऊयात, कारण तिथे मला जे हवे होते ते, कारण मला डेली यूजसाठी हवं होतं, तर तसं मला तिथले आवडले नव्हते. नंतर मी त्या दुकानातून हे एक सँडल चप्पल डेली यूजसाठी घेतली आणि मग मी आले घरी. तर अशा प्रकारे आजचं माझं रुटीन होतं. तर असेच नवनवीन माझे व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.